कनिलं तू. मग मी दादाला म्हणतो मला लुना घ्यायची आडवी पडानून माझ्या संग इंडाय चला इकडे एखाद्यानं उडावर म्हणजे पडा तिकडे ना मी नाही का आईचे टंगले तरी आहेत का?
अहो, पण तुम्ही तर तिकटी नाही अजून.
मग कसं आहे?
हा, मग कसं आहे?
तुला गोळी नाही तू म्हणजे तिकडे
पाय पाय चाललं, गाडीवर चाललं वेगळं राहतं.
फरक आहे. शरीर सांभाळून चालतो.
म्हणलं आपण पाय पाय अशी असं येऊ आणि घेता येईल, पण चांगली झाली घेता येईल असं म्हणते.
अजिबात नाही. आपली
मी का आडी आली?
चांगलं झालं. चांगलंच झालं.
मग तुम्ही बोलले, मी काही बोलले का? मी गप राहिले ना.
माहिती आहे ना मग तडाखा कसा राहतोय.
पण बोलले का काही? फक्त म्हणलं का उभ्या वाटत गाडीला.
काय आला बोलशील तू? मला भ्याव नाही, मला एमटी चालायला भ्याव. कुंकुण येत्यात आणि देत्यात ठोस हात पाय
आता रोड क्रॉस करायला का ना काही
रोड करस कराय माणूस सांभाळूनच करतो. पण एखादा अंगावर येतो.
आता तुम्ही गाडी चालवशाल? तुम्ही गाडी चालवशाल ना आता?
हो.
नक्की?
नक्की, मी ड्रायव्हर आहे तेव्हा गाड्याने काही.
नाही.
मग
आजारी आहे म्हणून म्हणलं मी, तसं नाही म्हणलं.
आजार आजार गेला.
ते पैशांचं मरू दे मी.
आजार फक्त एवढाच राहिला होता, तोही क्लिअर करीत आम्ही झाला. समजा.
आता ताकद आली का शरीराला चांगली म्हणजे अशी तरतरी?
मग मग 47 किलो वजन काय फुकटचं आहे?
47 झालं.
36 कुठं? अजून तुम्हाला 3 किलो वजन, 3 किलोला काय एक डझन केळं खाली
47 म्हणलं लय झालं का कोणी?
तरी खायला नाही काही, खाली होतं अजून वाढत. आता जाणार आहे इटले घेऊन येणार आहे आता 10 इटल्या करणार आज.
गंज खाते आता, गंज खाते. आता इथल्या आणायला जायचं.
हा मग तू आचाच मानायला जायचंय बाळाला, त्यात इटल्या घेऊन येणार.
हा. त्याला गाडीवर बसूनच नका देऊ. आता उद्या महिन्यात मग गाडीचा प्रवास करायचा आहे.
करते.
परा दिवशी हे महिने.
ते नको शिकू मला गप.
मला तर धमक धमक उठते. मला धमकावता धमकावता फार.
2 वर्ष तुला आता बोलाय मला बसून धमकाय टाईम नाही तुला. एवढ्या या महिन्यामध्ये ना मला धमकायला पावर आला.
हा, आता धमका मग.
पण 2 वर्षात, 2 वर्षामध्ये कुठं गेला कुठं
होत्या ना. करीन त्याला नाव नाही बसून त्याला व्याव नाही करते ना पुढं पुढं.
करते का करते का
बोलायला.
बोलायला चालायचं बोलायला कुठे बोलायचं मला नाही काय रोड पड त्याला कोणी कुठं राहणार
हा. मग तसंच झाले.
अशीच का मग सकाळी वर यायचं डोळे तपासायला खाली टक टक टक.
तो बाबा मला म्हणला असता हे मग सोमवारी ऑपरेशन होतं.
तो बाबा तिकडं नव्हता,
मग डॉक्टर
तिकडं राहतो,
तुम्ही कुठे गेलते?
तिकडेच गेलो डॉक्टर.
मग
आणि तू बाकडं बसून नसते रे का?
मी बसले खालीच पाहिलं मस्त.
हा खाली
म्हणलं नको तो म्हणून सोमवारी ऑपरेशन करायचं होतं, काय झालं?
पैसा नको का?
अहो, लय नाटकं राहत्या.
हा, मग पिंट्याला म्हणलं भाऊ मी म्हणलं बाई हा बस बाई.
मी पाहतोय गणगारा बायको हरवली.
आपण तो गाडीत उतरले तडा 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 तडा.
आपण तिथं लिफ्टमध्ये चढायच्या वेळेला लागून पाहिलं इकडे दुसऱ्याच बाया बसले होत्या. मला याच्यात डोकून पाहिलं, त्यात पत्ताच नाही. आईला जाऊ म्हणलं पिक्चर मध्ये नाही का लक्षाची बायको चिकू तसं म्हणलं माझी बायको गेली चिक्कू हरायला. पिंट्याला म्हणलं तुम्हाला बाहेर राहिली तिथं. म्हणलं चला. नाही तर मला लक्षाची गेली चुकू हरायला, माझी गेली डोळे तपासायला. बरं झालं आली.